नमस्कार मित्रांनो, माझं नाव विकास दिगंबर दळवे. ही कविता चालू माझी चालू परिस्थितीवरली. कवितेचं नाव आहे यंदा कशी लागण दिवाळी गोड. दरवर्षी शेतामध्ये राब राब कष्ट करतो आमचा शेतकरी मायबाप. दरवर्षी शेतामध्ये राब राब कष्ट करतो आमचा शेतकरी मायबाप. असतं त्याचं रक्त, असतं त्याचं रक्त हाडाची होते काडी, असतं त्याचं रक्त हाडाची होते काडी. मात्र व्यापारी दलाल मात्र याच शेतकऱ्याच्या जीवावर शहरामध्ये बांधत असतात माडी. मात्र व्यापारी दलाल या शेतकऱ्याच्या जीवावर शहरामध्ये बांधत असतात माडी. मात्र त्या शेतकऱ्याच्या बायकोला मात्र त्याच शेतकऱ्याच्या बायकोला दिवाळीला भेटत सुद्धा नाही एक साडी. मात्र त्याच शेतकऱ्याच्या बायकोला दिवाळीला भेटत सुद्धा नाही एक साडी. काय सांगू देवा यंदा तर लईच अवघड झालं बापा. काय सांगू देवा यंदा तर लईच अवघड झालं बापा. जनावर सोयाबीन कित्येक शेतकरी माय बाप गेले वाहून. जनावर सोयाबीन कित्येक शेतकरी माय बाप गेले वाहून. कापसाच्या बोंडाला तर फुटली मोड. अहो कापसाच्या बोंडाला तर फुटले मोड. तुम्ही सांगा सरकार मायबाप कशी लागन दिवाळी यंदा गोड. तुम्ही सांगा सरकार मायबाप कशी लागन दिवाळी यंदा गोड. गरीबाच्या मुलांच्या वह्या पुस्तकं गेले वाहून. गरिबांच्या मुलाच्या वह्या पुस्तकं गेले वाहून. मात्र तुम्ही नुकसान भरपाईची पाहणी केली हेलिकॉप्टर मध्ये जाऊन. कारण तुमचं घर कुठं पाण्यानं गळतं, कारण तुमचं घर कुठं पाण्यानं गळतं. म्हणूनच मुख्यमंत्री साहेब तुम्हाला आमचं दुःख कुठं कळतं. कधी पाऊस जातो आणि कधी ऊन पडतं, कधी पाऊस जातो आणि कधी ऊन पडतं, याचीच लागली शेतकरी मायबापाला ओढ. कधी पाऊस जातो आणि कधी ऊन पडतं, याचीच लागली शेतकरी मायबापाला ओढ. सांगा सरकार मायबाप कशी लागन दिवाळी आम्हाला गोड. नुकसान भरपाई द्या म्हटलं तर आठ हजार पाचशे देता. नुकसान भरपाई द्या म्हटलं तर आठ हजार पाचशे देता. एवढी तर तुम्ही राजकारणी बारमध्ये जाऊन पिता. तुम्हीच मला सांगा एवढ्यानं होईल का हो काही? तुम्हीच मला सांगा एवढ्यानं होईल का हो काही? आता तुम्ही नुकसान भरपाईची रक्कम वाढवल्याशिवाय पर्याय नाही. अहो नुकसान भरपाई द्या म्हटलं तर आठ हजार पाचशे देता. एवढ्याच तर तुम्ही राजकारणी बारमध्ये पिता. तुम्हीच मला सांगा एवढ्यानं होईल का काही? आता तुम्ही नुकसान भरपाईची रक्कम वाढवल्याशिवाय पर्याय नाही. पैका पैका जमा करून शेतामध्ये घातला. अहो पैका पैका जमा करून शेतामध्ये घातला. इंद्रदेवाला काय झालं? अहो इंद्रदेवाला काय झालं की तो शेतकऱ्यांवर कोपला. आता इंद्रदेवा कधी पाऊस थांबायचा जी आर काढणार? अहो इंद्रदेवा कधी पाऊस थांबायचा जी आर काढणार आणि कधी त्याची अंमलबजावणी करणार हे तुम्हाला माहित. आता इंद्रदेवा कधी पाऊस थांबणार याचा तुम्ही जी आर काढणार आणि त्याची अंमलबजावणी करणार हे तुम्हाला माहित.
अहो बंद कर पावसा घेणे शेतकऱ्याचा सूड. अरे बंद कर पावसा शेतकऱ्याचा घेणं सूड, कारण फळबागांमध्ये फळ न राहता राहिले फक्त लाकूड आणि फक्त लाकूड. देवा तूच मला सांग, देवा तूच मला सांग काय झाल्या चुका. अरे देवा तूच मला सांग काय झाल्या चुका, आमच्याकडून चुका कधी शेतकऱ्यांचे दिस सुधारणार. देवा तूच मला सांग काय झाल्या शेतकऱ्याकडून चुका, कधी शेतकऱ्याचे दिस सुधारणार सांग. बसलास असा काय मुका, कधी ओला दुष्काळ कधी सुका, कधी ओला दुष्काळ कधी सुका, तरी लावत असतो तुझ्या नावाचा बुका. सांग देवा काय झाल्या चुका. देवा यावर काहीतरी उपाय काढावा लागतो, देवा यावर काहीतरी उपाय काढावा लागतो. यंदाच्या वर्षी एवढं तुझ्याकडे मागतो, यंदाच्या वर्षी एवढं तुझ्याकडे मागतो. धन्यवाद.